Mumbai Chennai Express is expected on platform number.
अरे कोणाचं पोरग आहे रे? हो, धावता शहर आहे एकदम. सारखे लोक चालत आहे इकडून तिकडे.
धावत आहे ते 1:10.
पा, पब्लिकच पब्लिक, लोकच लोक. काय उमजा नाही इथं, माहिती काय? गावाकडचे पोरं आले, काय उमजत नाही हो. तिकीट काढायचे आता, शेट तिकीट लो. पहा किती मोठं आहे, एक नंबर आहे. तर चाललेलो आहे आता डायरेक्ट मुंबई. ठाण्यापासून तिकीट काढले, आता डायरेक्ट मुंबईला. वन मॅन शो आली बघा. येऊ आली रे, आली रे. बघा कशी उतरते आता. येऊ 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 येऊ. चला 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 चला, let's go. गेलोय दादरला. आम्हाला हे बीडचे काका भेटले, बीडचे. पहा गर्दी.
2 नंबरला जायचं.
हा?
2 नंबर प्लॅटफॉर्मला जायचं.
इकडं माग बसू ना.
अरे, हे ब्रिज दिसतो ना खाली? आता उतर खाली आणि इथंच बाजूला गाडी आहे.
इथं?
हा, या बाजूला जाणार, अशी अशी जाणार.
म्हणजे लय पुढं नको बसू ना?
नाही नाही, एकदम थोडं ट्रेन जरा पाठी थांबते.
हा हा.
जा.
जाऊ का?
हा, मी तुला दिसतो तिथं प्लॅटफॉर्म, तू पण दिसते मला. चल.
अरे मित्रांनो, मुंबईला पोहोचलेलो आहे. लय गरम आणि लय गर्दी. आता पहा तुम्ही रेल्वे बिल्वे पहा. बा बा, रेल्वे चालू झाली. रेल्वे पहा ही कोणती काय ना, वंदे भारत आहे कोणती? एक नंबर आहे राय. आता आम्हाला पोलीस न्यायला आली आमचे पाहुणे. दाबा तुम्हाला लाग. हे बा, हे बा. आले बा. गेलोय मुंबई पुढा. लय गरम होत इकडं. नाही नाही, काहीच नाही. वानखेडे स्टेडियम कोणतं आहे?
वानखेडे.
वानखेडे स्टेडियम. समुद्र कुठे इकडं?
त्याच्या बाजूलाच आहे आता. इथं उतरून बाजूला जाऊया आपण चौपाटीला, गिरगाव चौपाटी.
मित्रांनो, वानखेडे स्टेडियम. रेल्वे आली.
आता आलेलो आहे चर्च गेटला. आता कुठे जायचं?
Marine drive.
Marine ड्राईव्हला चाललो आता चौपाटी. आता चाललेलो आहे मरीन ड्राईव्ह. त्याच्या पुढं काय काय मरीन ड्राईव्हच्या?
पुढं लेफ्ट बाजूला इकडं याला ट्रायडंट हॉटेल आहे, जिथं हल्ला झाला होता ते.
कसाबचा का?
हा, कसाब हल्ला झाला.
हा.
आणि राईटला गेलं तिकडं तर गिरगाव चौपाटी वगैरे.
म्हणजे इकडे
नरिमन पॉईंट, नरिमन पॉईंट. हा, इथे लेफ्टला नरिमन पॉईंट आहे.
हा, लेफ्टला.
सगळंच.
4 CR 5 CR.
हो.
फ्लॅट आणि रो हाऊस नाही, फक्त फ्लॅट.
रो हाऊसचा विषयच नाही इकडे.
फक्त फ्लॅट.
फक्त फ्लॅट 1 BHK 2 BHK.
एकट्याने यायचा विषय नाही पण हा? ही सगळी मरीन ड्राईव्ह लाईन ना, मरीन ड्राईव्ह. मित्रांनो, इकडे येणं एकट्याच काम नाही, बरोबर आहे
समोर जाऊ.
का नाही तसं दाखव. हा.
त्याचं ऑफिसच हे एअर इंडियाचं संपूर्ण कामकाज तिथं चालतं. हा main office air India flight.
ते इमान दिसतंय ते.
हा.
हे इमान.
त्याच्या बाजूला आहे ते ओबेरॉय हॉटेल, जिथं हल्ला झाला होता तो.
ट्रायडंट.
ट्रायडंट ओबेरॉय एकच आहे ते.
हा, एक.
तिकडे लास्टला नरिमन पॉईंट, या ओबेरॉय हॉटेलला हल्ला झाला होता.
हे लय वारं लागलं.
वारं मला चौपाटी झाली ना.
असा समुद्र या ठिकाणी लय गर्दी. पहा गर्दी कुठं.
समोरचं ते नरिमन पॉईंटचं ते टोक आहे.
हा.
ट्रायडंट हॉटेल तिथं.
हा हा, ते हॉटेल.
तिथून तर एकदम लास्टला त्या टोकापर्यंत तिथं कोस्टल रोड जिथून सुरू होतोय.
इकडं हा.
कोस्टल रोड सुरू
वारं लय आहे.
संध्याकाळी अजून मस्त आहे मला पाऊस आला विचार होता.
हा. हे मित्रांनो, गर्दी आहे बा. ही आहे, हे आहे मरीन ड्राईव्ह. हा, जोड्या जोड्या जोड्या. एकदम अथांग असा समुद्र. मित्रांनो, थुकल्यावर 200 रुपये दंड आहे इथं. नगरपालिका ना?
BMC हा.
हा, नगरपालिका.
महानगरपालिका.
इकडे जास्त मित्र मैत्रिणीचा कॉलेज जवळ आहे इथं.
कॉलेज नाही.
मग?
कुठून चौपाटी मला कुठून पण येतात ते बाहेर.
असं आहे का? इजार करते.
नुसती गर्दी या ठिकाणी.
लांबून.
ते तर सिमेंटची पिलर वाटत आहे का नाही? हेच ना आपले.
चार तोंडी दगड आहे, खाली खाली दगड आहे, त्याने लाटा अडकतात.
असं आहे ना ते ट्रायडंट हॉटेल इथं चालते ना हे?
नाही, उभे राहायला आले ते. हा, हे उभे राहू.
वारं लय जोरात आहे. पुढं गिरगाव चौपाटीला.
गिरगाव चौपाटी हा.
कोस्टल रोड आहे, जमिनीत बसली. 8 किलोमीटर आहे का? आणि कुठं निघत?
सीलिंग निघतो डायरेक्ट वरळी सीलिंग.
वरळी सिलिंग म्हणजे किती किलोमीटरचं अंतर वाचत?
8 किलोमीटरचं अंतर आहे फक्त. 6 मिनिटात, 5 मिनिटं, 6 मिनिटात.
आता आलोय गिरगाव चौपाटी. इकडे डायरेक्ट समुद्र ना? तिकडे झाडं 10 रुपयाला चटई आहे. भाड्याने. हा, आणि इकडे झाडाखाली जाऊन एकदम आरामात. आता इथं म्हणजे ती पिलर नाही केलेली?
नाही, पाण्यात जाते खाली.
म्हणजे डायरेक्ट पाण्यात खेळता येतं. एकदम भारी. आता इथं गार वाजू राहिलं. काय वातावरण बदललं रे.
हा.
मलबार हिल.
हे मलबार हिल्स एरिया.
हा.
ते राजभवन पासून सगळं.
हा.
मलबार हिल.
एकदम टॉप का? कधी कधी राहते?
संध्याकाळी.
संध्याकाळी मोकार गर्दी. वारं लय जोरात आहे. पावसाच पाणी आहे आता सध्या, गढूळ पाणी आहे पावसाचं. लाटा. ही लाटा कंटिन्यू चालूच आहे. अरे पब्लिक किती. पावसामुळे या ठिकाणी थोडस गढूळ पाणी, बाकी काही विषय नाही. एवढ्या त्या बिल्डिंगा शेवट रे. बिल्डिंग बा बिल्डिंग इकडं बा. ये बाबा, सगळ्यात मोठी बिल्डिंग कोणती मुंबईची?
इकडं सगळ्यात मोठा मोठा बिल्डिंग आहे.
पण मग आता टॉपची सगळ्यात?
ऑफिस मग अँटिलिया आहे अंबानीची.
अंबानींची अँटिलिया. हे किरकोळ आहे, हे किरकोळ बिल्डिंग आहे. हा, मोबाईल मध्ये बारीक दिसत असते, पण केवढ्या गावाच्या गावा नाही बसणार ना आपल्या इकडचे?
हा, आरामशीर.
आरामशीर गावाच्या गाव बस.
दाखव.
कशी दाखव कशी.
मला दाखव. काय पण म्हणे.
त्यांची मलाई.
काय?
बर्फ आहे सारा.
समुद्राचा बर्फ आहे. आज बर्फ दिसतोय ना. काय रबडी आहे. चरण खराब झालेली. आता कुठं जायचं? ते हे कुठे कडे आपल्या झोपडपट्टी ती नाही का?
धारावी.
धारावी.
धारावी इकडे नाही, दादरच्या पुढे.
ते तिकडे आहे काय? हा पण माग सोडली. झाड.
रिच एरियामध्ये.
हा यो डायरेक्ट टॉपचा आहे ना. चौपाटी. आता इकडे सोय सोय करू राहिली जरा गारवेला जरा. या बा, आरामात एकदम. हा बा, सोय झालेली इथं. पहा ना, सावली बिवली, इकडं समुद्र. लय गार आहे गाव, गार वातावरण. इथंच हल्ला झाला होता. हे बा, इथं शहीद तुकाराम ओंबळे यांचं स्मारक. असं आपलं इथंच अडवलं होतं ना, इथंच इकडूनच आली होती गाडी आणि इथंच अडवलं. इथंच त्यांना वीरमरण आलं होतं. मातृभूमीच्या रक्षणासाठी अर्पिले त्यांनी प्राण, सतर्कतेची ज्योत पेटू, व्यर्थ न हो बलिदान. सलाम आहे. डबल डेकर मध्ये बसलो आता. एसी बीसी एकदम टकाटक. आता गेटवे ऑफ इंडिया. नाथखुळा CST. गर्दी पहा, मोकार गर्दी. दामानी दामानी, इथं वेळच नाही हो कोणाला, वेळ नाही, वेळ नाही. पहा गर्दी. इकडं नगरपालिका आहे. याच्या मागे रेल्वे आहे सगळं. याच्या मागे सगळ्यात गर्दीचा परिसर आहे इथं. आणि व्हिडिओ काढायचा आहे काय इथं लय पब्लिक फोटो बिटो काढ. या बा तुम्हाला. चला ती ट्रॅफिक लागलेली, आता रोड क्रॉस करून घ्या. गर्दीचे पहा गर्दी. मुंबई मुंबई मुंबई. इथं आता नाश्ता. इकडे इकडे अंकित भाऊ, इकडे इकडे इकडे.
फेमस हे.
फेमस मुंबईचा वडापाव. मुंबईचा आहे ना? एक राहिलं.
या वडे आहे ना, हे सगळं जुन्या काळातलं बांधकाम आहे बरं का. म्हणजे पा खतरनाक आहे. आता आम्ही चाललेलो आहे गेटवे ऑफ इंडियाला. इथं बराच वेळ आता थांबलो, आता तिथं थांबायची जरा. आता किती किलोमीटर गेटवे?
गेटवे इथे काय समोर आहे गेटवे.
आला ना काय गेटवे ऑफ इंडिया? चला पाहूया आता गेटवे ऑफ इंडिया. ताज हॉटेल कुठे?
ठीक आहे, ताज हॉटेल.
हे बा ताज हॉटेल. येऊ. आता इथं काय चेक करते ना, किती केवढ्याला आहे, केवढ्याला आहे, केवढ्याला?
वो क्या फोटो बनाए.
<laughs> ओ my God, Taj hotel बा. चहा प्यायचा का?
<laughs>
3000 रुपयाचा चहा पिऊ आपण.
नाही, 500 रुपये, 500 रुपये कॉफी.
कितीला आहे? 500 रुपये. चला, 500 रुपये कॉफी आता पिणार आहे या ठिकाणी. हा, गर्दी लय गर्दी आहे. ही राणी मेरीसाठी बांधलं होतं. इंग्लंडची राणी येणार होती ना मुंबईला, तीस साठी बांधलं होतं. दुसऱ्या जॉर्जने असं काहीतरी हा म्हणतोय पण. आता हे कुठे? हा, या बा तिथं लिहिलेलं आहे, erected commemorate the landing in India वरती लिहिलेलं आहे. आता तुम्हाला दिसणार नाही ते. हा, राणी मेरी. हे काय, Queen Mary, Queen Mary on the 2nd of December. म्हणजे पा, एवढ्यासाठी एवढं गेट बांधलंय. <laughs> आणि ताज कोणी बांधलंय? ताज. ही कोणती बिल्डिंग ही?
ताजचीच बिल्डिंग.
एवढी मोठी?
हा.
अरे बा, काय आहे, खरंच आहे, चहा बी पिऊन यायचं करू हाऊस मारू. केव्हा जाणार आहे आपण ताजमध्ये? 500 रुपये चहा आहे या ठिकाणी. एकदम पॉश आहे बरं का. आणि इकडं बी पॉश आहे एकदम. इकडं सगळा समुद्र आहे ना. हे बोटी बिटी आहे, कशाचे बोटी आहे? हा, बोटी कशाचे?
बोटी ह्या काही आपल्या खनिज तेलाचे आहे.
हा.
नाही, आपल्या फक्त या जेट्टी जातात तिकडं अलिबागला.
हा.
अजून
हे नेव्ही बिवीच्या बोटी काय ते खनिज तेल आणि ते.
हा, नेव्हीच आहे. हा पूर्ण नेव्हल एरिया आहे.
लईच भारी.
तो बाजूला पूर्ण पूर्ण नेव्हीच एरिया आहे.
हा. ये
एलिफंटा आणि अलिबागला बोटी जातात तिकडं.
इथून का ते ते हा ते गेलंय ते.
हा, ते गेले ते दोन्ही पण.
हा हा.
लास्टच्या बोटी गेल्या असतील आता.
एकदम भारी. म्हणजे डायरेक्ट इथं समुद्र आहे पहा तुम्ही.
ती म्हणतोय का तू?
कोणता? ती क्रूज आहे वाटतं ना?
नाही नाही नाही, हे तर ते समुद्रामध्ये.
ती क्रूज आहे बाई, क्रूज आहे.
कोणतं? हा, तिकडे समोर.
हा. हॉटेल, हे हॉटेलचं मागचा हे आहे का? मागची साईड आहे का?
हा, मागची साईड आहे.
कुठून जायचं असलं कुठून जावं?
पलीकडून आहे.
पाहून घ्या कसं चकाचक आहे एकदम.
इथे चालू झाला होता.
कुठून आलते ते? इकून घुसले ते का मागून?
या बाजूलाच अजून पण ते जळलेलं दिसतं, असं काळा काळा झालेलं.
कुठे? हा हा.
त्यांनी ते काढलेलं नाही अजून.
तेव्हा ते वरच ना?
कुठं दिसतंय?
ते वरती त्या का?
नाही, आहे त्या ठिकाणी इकडून कुठून तरी दिसतंय. जागा काळी झाली, जळालेले आणि ते काळे झाले, त्यांनी ते अजून काढलेलं नाही.
खतरनाक एकदम हाय फाय आणि काय म्हणते याला, एरिया काय म्हणते, अतिसंवेदनशील एरिया आहे. पब्लिक येते मोक्का. पाऊस यायला लागला इथं, म्हणजे काही सांगता येत नाही डायरेक्ट.
आता पाऊस
हा, पाऊस यायला
सगळे आता पब्लिक बघ किती आहे, आता सगळी पळापळ होणार बघ.
आता पळापळ पळापळ पळा पळा पळाली पळाली.
समोर पब्लिक दाखव. पब्लिक बघ आता, सगळी पळणार पब्लिक. किती गर्दी होती.
आता पळून जाणार.
तर आपल्याला पण पळावं लागणार आहे.
अयो पळू. ते मध्ये जाऊन नाही देते त्या आडुशाला.
ते बंद केलं काय ते काम चालू असतं ते का इकडून काम चालू आहे.
हा.
ए, चालेल, हे जे
तर आता आम्ही
हे काय आता आपल्याला पण आता असं जागेवर.
ताजला जायचा विचार होता, पण पाहू आता काय होते. नाही, हे राणी मेरीसाठी
CST station VT
म्हणजे तवाच्या काळात राणी येणार म्हणून गेट बांधलं आणि एक CST बांधलं ना रेल्वे स्थानक.
स्टेशनला ते नाही, व्हिक्टोरिया राणीचं नाव दिलेलं आहे.
असं आहे का?
व्हिक्टोरिया राणी.
हा, म्हणजे पहा तुम्ही गंमत, हे गेट काय थोडं तिडकं नाही. मग CSMT केलंय ना? CS.
CSMT केलंय, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल.
हा, पहिलं.
पहिले CST नाव होतं, आता CSMT केलंय.
हा हा, छत्रपती. आणि याच गेटवेच आहे ना,
ऍक्च्युली हो, गेटवे ऑफ इंडिया, मुंबईचं प्रवेशद्वार.
म्हणजे हे ना इथून
हे मुंबईचं प्रवेशद्वार.
इथून म्हणजे राणीची जहाज इथून आलते का?
<laughs>
राणीसाठी बांधलं नव्हतं. पहा गर्दी, पाऊस बंद झाला. तर आम्ही जातोय आता आज माघारी. अंकित भाऊनी अख्खी मुंबई फिरवली. हा
अजून काहीच नाही, मुंबईच्या कोपऱ्यावर नाही फिरलो आपण अजून, बरीच मुंबई फिरायची बाकी आहे.
हा, पण फिरलो काय गाव.
पण वेळ अभाव आहे आता.
हा, वेळ आबाई का पहिल्यांदाच आलो. ही मुंबई म्हणजे मायानगरी, विशेष नाही का. अजून लय ठिकाण राहिले.
काय नाही, अजून नाहीच, एक कोपरा पण नाही फिरलो आपण.
हा, पण मग ठीक आहे, आपल्या दृष्टीने लय झालं. पुढच्या वेळेस डायरेक्ट तंबू ठोकून नाही का. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही माघारी फिरवतो, बरंच फिरलो, आता परत येऊ मुंबईला आणि मग ताजला मीटिंग लावू. <laughs> तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.
आता जाता आम्हाला कुठले कुठले माणसं भेटले सांग.
हे नगरचे पाथर्डी.
पाथर्डी, संगमनेर भाऊ आणि हे नगरचे पाहुणे.
अहमदनगर.
हा, म्हणजे सगळे नगरचे. हा, नगरी.
भाषेवर लगेच का भाषेवर?
हा, भाषेवरून लगेच समजत आहे डायरेक्ट.